स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetty हे महाविकास आघाडीसोबत यावेत यासाठी पहिल्यापासून मी प्रयत्न केला, पण त्यांना फक्त उद्धवसेनेचीच सोबत हवी होती. दोन्ही काँग्रेससोबत येण्यास नकार दिल्याने वरिष्ठ पातळीवर समज गैरसमज झाला. आम्ही कोणाचीही फसवणूक केली नसल्याची माहिती काँग्रेसचे नेते आमदार satej patil यांनी सोमवारी पत्रकारांशी बोलताना दिली. आमदार पाटील म्हणाले, raju shetty हे आघाडीसोबत यावेत यासाठी आग्रह धरणारा मी एकमेव होतो. त्या दृष्टीने आघाडीच्या पातळीवर चर्चाही झाली होती. आघाडीकडून एखादी जागा सोडल्यानंतर त्याच्या बदल्यात राज्यात काहीतरी भूमिका जाहीर करायला हवी यासाठी लेखी स्वरूपात चर्चा झाली होती. बुलढाण्याबाबत त्यांना तांत्रिक अडचण होती. तरीही hatkanagale तर पाठिंबा जाहीर करा, राज्य कार्यकारिणी घेऊन उर्वरित ठिकाणी आघाडीला पाठिंबा देऊ, असे शेट्टी यांनी सांगितले. तसे घडले नाही. त्यामुळे फसवणूक आघाडीने केलेली नाही. दोघांमध्ये सुसंवाद झाला नाही. अंतिम टप्प्यात शेवटच्या 2 दिवसांत आपण स्वतः त्यांच्याशी चर्चा करून सगळ्या गोष्टी सांगितल्या. नंतर ते तयार झाले होते, पण तोपर्यंत वरिष्ठ पातळीवर समज गैरसमज झाल्याने चर्चा फिसकटली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.